खरा सोना आगरी कोल्यांचा खरा सोना.
तर कसं काय मित्रांनो, I hope तुम्ही सगळे मजेत असाल, माहीत असलंच पाहिजे, कारण की तुम्ही आपला ब्लॉग बघत जाता नाव आहे NityaRang. तर मित्रांनो, आपण पुन्हा एकदा नवीन ब्लॉग सोबत आलेलो, म्हणजेच आज आपण परत एकदा पालखीला आलेलो. म्हणजेच कुठं असं तुम्ही गेस करा, तर तुम्ही बरोबर गेस केलेलं, आपण आलेलो नवी मुंबईची मानाची पालखी, एकदम ती सगळ्यात मोठी पालखी आहे. आतापर्यंत तुम्ही सगळीकडे रील्स, यूट्यूबमध्ये सगळीकडे तुम्ही ती पालखी बघितली असेल आतापर्यंत. तर मित्रांनो, आपण त्याच पालखीमध्ये आलेलो आहोत. तर की निघणार होती, तर आपण त्या पालखीचा देखील शूट केला. जर तो ब्लॉग बघितला नसेल तर आताच बघून घ्या. तर मस्तपैकी आज पालखीचं आगमन झालेलं आहे आपल्या गावामध्ये, म्हणजेच जुईनगर गावामध्ये एकदम प्रॉपर आगमन झालेलं आहे. तर आता हाच आगमन आपण या ब्लॉगमध्ये कव्हर करणार आहोत. माझ्यासोबत पियुष आहे, तर कॅप्चर बाय पियुष, त्याला पण तुम्ही सबस्क्राईब करा. त्याचा पण लाईव्ह चॅनल आहे आता पूर्ण प्रॉपर, तर तो पण मस्तपैकी लाईव्ह करतोय. तर मस्तपैकी आपला ब्लॉग एन्जॉय करा आणि लाईक नसेल केला तर लाईक करून ठेवा, सबस्क्राईब पण करून ठेवा. आता मस्तपैकी आपला ब्लॉग कंटिन्यू ठेवा.
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
नवसाचा तरवा येण्याची जत्रेला गेला पाहिजे.
खरा सोना आगरी कोल्यांचा, खरा सोना.
जोरात जोरात जोरात. अजून एकदा, अजून एकदा.
तर मित्रांनो, जसं की तुम्हाला मी बोललेलो व्लॉगच्या सुरुवातीलाच की फुल धमाल आणि फुल मजा येणार आहे. तर व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकविरा माते की जय ही कमेंट करा, अजिबात विसरू नका. तर अशाच्या कंटेंटसाठी आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल तर. तर सध्यासाठी बाय बाय.